Hello friends, welcome in the video of English grammar. We are discussing the point change the voice. In the previous videos we have seen change the voice of simple tense, continuous tense and perfect tense. Now in this video we are going to discuss change the voice of the modal auxiliaries. Friends, I am D H Sutar sir from Tujarpur High School, Tujarpur. Welcome all of you in this video. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा पाहूया मॉडल ऑक्झिलरीची रचना कशी असते, स्ट्रक्चर ऑफ ॲक्टिव्ह व्हॉइस. यामध्ये सुरुवातीला असतं ते डुअर ऑफ ॲक्शन म्हणजे subject plus modal auxiliary plus V one म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप प्लस ऑब्जेक्ट प्लस कॉम्प्लिमेंट. मित्रांनो, मागील दोन व्हिडिओमध्ये आपण फ्युचर टेन्स घेतलेला नाही. याचं कारण फ्युचर टेन्समध्ये जे सहाय्यकारी क्रियापद असतात शाल आणि will he मॉडल्सच आहेत. मॉडल्स म्हणजे काय, तर मॉडल्समध्ये मॉडल ऑक्झिलरीमध्ये उपयोग होतो shall, should, will, would, can, could, may, might, must, need to, ought to आणि यूज टू यासारख्या क्रियापदांचा. ही क्रियापदं मूड दर्शवतात म्हणून त्यांना मॉडेल्स असं म्हटलं जातं. याचा व्हिडिओ आपण याच्या अगोदर पाहिलेला आहे. तर ॲक्टिव्हचं पॅसिव्ह करत असताना नेहमीप्रमाणे आपल्याला काय करायला लागणार आहे, तर सुरुवात ही ऑब्जेक्ट म्हणजे क्रिया कशासाठी घडली त्यानं करायला लागणार आहे. त्यानंतर जे वाक्यातील मॉडल आहे ते मॉडल वापरायचं आहे. त्यानंतर पॅसिव्हची रचना म्हणून आपण मॉडलनंतर बी, बी ई बी हे क्रियापद वापरणार आहोत. म्हणजे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये मॉडल प्लस बी हा भाग होईल. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जनरली जसं व्ही वनचं व्ही थ्री करतात तसं आपण या ठिकाणी व्ही थ्री करायचं आहे. त्यानंतर बाय प्लस सब्जेक्ट, सब्जेक्ट जर सर्वनाम असेल तर त्याची द्वितीय वापरायची, हे आपण पाहिलेलं आहे. आणि मग प्लस त्यामध्ये कॉम्प्लिमेंट, म्हणजे पॅसिव्हची रचना होईल object plus modal plus be plus V three plus by plus subject plus complement. तर मित्रांनो, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये शाल आणि will he जी सहाय्यकारी क्रियापद असतात ही सुद्धा मॉडल्स आहेत. म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्सचं चेंज व्हॉइस करताना मॉडल ऑक्झिलरी पद्धतीनंच केलं जातं. तर आता पाहूया आपण उदाहरण. पहिलं उदाहरण आहे Trisha can speak English fluently. यामध्ये डुअर ऑफ ॲक्शन आहे त्रिशा, कॅन हे मॉडल ऑक्झिलरी आहे, स्पीक हे व्ही वन आहे आणि इंग्लिश हा या ठिकाणी ऑब्जेक्टचा भाग आणि फ्लुएंटली कॉम्प्लिमेंटचा भाग. तर काय होईल, सुरुवातीला ऑब्जेक्ट इंग्लिश, त्यानंतर मॉडल can plus बी म्हणजे can be, स्पीकचं तिसरं रूप स्पोकन, त्यानंतर बाय आणि कर्ता जो आहे त्रिशा, बाय त्रिशा आणि शेवटी फ्लुएंटली, म्हणजे वाक्य झालं English can be spoken by Trisha fluently. दुसरं उदाहरण आहे Vihaan ca Vihaan will win the grand finale easily. Vihaan will win the grand finale easily. यामध्ये Vihaan doer of action, will modal auxiliary, win V one, the grand finale object, easily complement. बदल होईल निश्चित प्रमाणानं. The grand finale object, will be काळाचा बदल, वोन विनचं तिसरं रूप, बाय विहान इझिली. तर अशा पद्धतीनं याचं पॅसिव्हमध्ये रचना होईल. पॅसिव्ह टू ॲक्टिव्ह काही आपण उदाहरण पाहूया. उदाहरणार्थ
First prize would be got by Anaya. या वाक्यामध्ये फर्स्ट प्राईज हे ऑब्जेक्ट आहे, कारण प्राईज हे कृती करू शकत नाहीत, त्यावरती कृती झालेली आहे. First prize object of the verb, would modal auxiliary, be हा पॅसिव्हचा भाग, got V three of get, by Anaya means Anaya is doer of action. ॲक्टिव्हमध्ये बदल होईल. बाय अनया म्हणजे ॲक्टिव्हची सुरुवात अनया, मॉडल वूड, त्यानंतर गॉटचं पहिलं रूप गेट आणि त्यानंतर ऑब्जेक्टचा भाग भाग फर्स्ट प्राईज. वाक्य झालं Anaya would get first prize. Next example आहे Walls would be decorated by Adivasi women. या ठिकाणी walls object, would be modal auxiliary plus be, decorated V three of decorate and by Adivasi women doer of action Adivasi women. यामध्ये ॲक्टिव्हला सुरुवात होईल आदिवासी वुमेन, मॉडल वूड, त्यानंतर व्ही वन डेकोरेट आणि शेवटी वॉल्स. म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये झालं Adivasi women would decorate walls या पद्धतीनं.
आता पाहूया डायरेक्ट आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे काय. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण असर्टिव्ह सेंटेन्सचं चेंज व्हॉइस पाहिलं. आता आपण पाहूया वाक्यातील डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट कसे ओळखायचे. तर जर वाक्यातील क्रियापदाला व्हॉटने प्रश्न विचारला, जे उत्तर मिळणार आहे ते असणार आहे डायरेक्ट ऑब्जेक्ट, आणि क्रियापदाला टू हुम कोणाला असा प्रश्न विचारला तर मिळणार जे उत्तर आहे ते असणार आहे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. आता याचं जर उदाहरण आपण घ्यायचं म्हटलं तर आपल्याला उदाहरण घेता येईल.
I give him a pen असं उदाहरण जर आपण घेतलं, क्रियापद गिव्ह, what give, काय दिलं? पेन. पेन हे आलं डायरेक्ट ऑब्जेक्ट. आणि मग टू हुम, कुणाला दिलं? तर हिम, त्याला. मग ही हा या वाक्यातला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आला. या रचनेमध्ये जर समजा क्रियापदानंतर इनडायरेक्ट ऑब्जेक्ट येत असेल तर ते सर्वनाम असेल तर त्याची द्वितीय येते आणि जर नाम असेल तर ते डायरेक्ट नाम येतं आणि त्यानंतर इन त्यानंतर डायरेक्ट ऑब्जेक्ट येतं. पण क्रियापदानंतर जर डायरेक्ट ऑब्जेक्ट आलं म्हणजे काय याचं उत्तर आलं क्रियापदानंतर आणि त्यानंतर जर इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे कुणासाठी हे जर आलं तर ते इनडायरेक्ट ऑब्जेक्ट वापरण्यापूर्वी टू हे प्रिपोजिशन वापरतात. म्हणजे हेच उदाहरण काय होतं उदाहरण I give him a pen, हेच उदाहरण आपल्याला असं म्हणता येईल I give a pen to him, कारण पेन या डायरेक्ट ऑब्जेक्ट नंतर हे हिम हे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आलेलं आहे.
तर चेंज the voice करत असताना मित्रांनो, जर तुम्ही डायरेक्ट ऑब्जेक्टनं वाक्यात सुरुवात केली तर इनडायरेक्ट ऑब्जेक्ट हे तुमचं कॉम्प्लिमेंट म्हणून काम करेल. आणि जर समजा तुम्ही इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे अप्रत्यक्ष कर्म म्हणजे जे आपण द्वितीय वापरतोय किंवा एखाद्या माणसाचं नाव वापरतोय त्यानं जर वाक्याची सुरुवात केली तर तुमचं डायरेक्ट ऑब्जेक्ट हे कॉम्प्लिमेंट म्हणून काम करेल. लक्षात घ्या, जर तुम्ही डायरेक्ट ऑब्जेक्टनं वाक्याची सुरुवात केली पॅसिव्ह व्हॉइसची तर इनडायरेक्ट ऑब्जेक्ट हे कॉम्प्लिमेंटचं काम करेल. आणि जर तुम्ही इनडायरेक्ट ऑब्जेक्टनं वाक्याची सुरुवात केली पॅसिव्ह व्हॉइसच्या तर डायरेक्ट ऑब्जेक्ट हे तुमचं कॉम्प्लिमेंटचं काम करेल, म्हणजे जे आहे तिथंच ते राहील. याची एक उदाहरण आपण पाहूया. उदाहरण आहे the company gave him best employee award. या वाक्यामध्ये the company हा डोअर ऑफ ॲक्शन आहे, गेव वर्ब आहे, हिम हे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, बेस्ट एम्प्लॉई अवॉर्ड हे डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. मग या ठिकाणी पहिल्यांदा आपण बघूया इनडायरेक्ट ऑब्जेक्ट हिम ही द्वितीया, सुरुवातीला त्याची प्रथमा म्हणजे ही न सुरुवात होईल, वाक्य होईल he was given best employee award by the company, किंवा हेच वाक्य असं होईल डायरेक्ट ऑब्जेक्ट बेस्ट एम्प्लॉई अवॉर्डनं सुरुवात झाल्यानंतर best employee award was given by company to him. लक्षात घ्या, या ठिकाणी शेवटी हिम आल्यानंतर त्याच्यापूर्वी टू हे प्रिपोजिशन वापरायचं आहे. किंवा जर आपण हिम तिथंच ठेवलं तर हे वाक्य असं होणार आहे, the best employee award was given him by the company. या ठिकाणी टू हे प्रिपोजिशनचा वापर नाही, कारण गिवन नंतर ते आत लगेच आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हॉइसमधील डायरेक्ट ऑब्जेक्टनं आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्टनं पॅसिव्हची रचना कशी करायची याचा सराव तुम्ही जास्तीत जास्त करा, म्हणजे तुम्हाला हा भाग अतिशय सोपा जाईल. या भागामध्ये आपण मॉडल ऑक्झिलरी आणि डायरेक्ट आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट याचा अभ्यास केला. पुढील भागामध्ये आपण आस इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचं चेंज the voice कसं करायचं ते पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.